मेहुल चोक्सीचा प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा झाला आहे. मेहुल चोक्सीला आर्थर रोड तुरुंगातील बराक क्रमांक 12 मध्ये ठेवलं जाणार आहे. मेहुल चोक्सी हा पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणातील प्रमुख आरोपी आहे. भारतानं मेहुल चोक्सीच्या विरोधात फसवणूक, कागदपत्रांची हेराफेरी, भ्रष्टाचार यासारखे गंभीर आरोप केलेत. मेहुल चोक्सी सध्या बेल्जियमला आहे. बेल्जियम या ठिकाणी उपरोक्त आरोप हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. मेहुल चोक्सी हा बेल्जियमचा नागरिक नाही, पण तो एक विदेशी नागरिक आहे. सध्या तो बेल्जियम पोलिसांच्या अखत्यारीत आहे. त्याचं प्रत्यार्पण भारतात केलं जाणार आहे. तर भारतानं ज्या गुन्ह्यांची नोंद त्याच्या विरोधात केली आहे ते सगळे गंभीर श्रेणीतले गुन्हे आहेत. आर्थर रोड जेलमध्ये त्याला नेमक्या कोणत्या सुविधा असणार आहेत, भारतानं जी माहिती बेल्जियमला दिली त्यानुसार काही मुद्दे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. 46 स्क्वेअर मीटरच्या बराकमध्ये 2 सेल्स आणि स्वच्छतागृहाची सुविधा ही मेहुल चोक्सीसाठी उपलब्ध असेल. तुरुंगापेक्षा अधिक हे बराक बुटीक हॉटेलसारखं आहे. तुरुंगासारखं वाटणार नाही, हॉटेलसारखं वाटेल असं हे बराक क्रमांक 12 आहे. बराकला 3 खिडक्या आणि 5 व्हेंटिलेटर्सची सुविधा आहे. 3 छतावरील पंखे अर्थात आणि क्रॉस व्हेंटिलेशनची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. बातम्या आणि मनोरंजनासाठी टीव्ही सुद्धा जेलमध्ये असणार आहे. संलग्न आणि पूर्ण सुसज्ज शौचालय म्हणजे अटॅच्ड टॉयलेट सुद्धा त्याच्या बराकमध्ये उपलब्ध असेल. एकूण 6 ट्यूबलाईट या एका बराकमध्ये या मेहुल चोक्सीसाठी उपलब्ध असतील. 24 तास पोलीस तैनात असतील. स्टील संरक्षित रचना या बराकची आहे. सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी कॉरिडॉर आणि चालण्याची जागा सुद्धा या कर्जबुडव्या मेहुल चोक्सीसाठी उपलब्ध असेल.